कथेचं नाव पिंजरा. लेखक डॉ. Vasant Warhadpande. थोडा वेळ कुणीच बोललं नाही. दिवाणजी बिहारीलाल जागच्या जागीच चुळबुळ करीत बसले होते. कपाळावर आलेला घाम पुसण्यासाठी त्यांनी खिशातून हातरुमाल बाहेर काढला. सेंटच्या उग्र वासानं भानावर येऊन सुमित्राबेननं त्यांच्याकडे नजर वळवली. तोच दिवाणजी म्हणाले, मग काय ठरवलं सुमित्राबेन? मला काहीच सुचत नाही दिवाणजी यावेळी. थोडी सवड द्या मला विचार करायला. विचार कशाचा बेन? अनायसे पोराचं भाग्य उजळतंय, संपत्ती आपणहून त्याच्याकडे चालून येतंय. ते सारं खरं, पण पोटचा गोळा दूर करताना बेनच्या चर्येवरील मनातील गोंधळ स्पष्ट दिसत असला तरी अनुकूलतेच्या बाजूला कललेला तिच्या निर्णयाचा काटा पाहताच दिवाणजी मध्येच उद्गारले, दूर कुठं करायचा सुमित्राबेन? इथं जसा राहतो तसाच तिथंही राहील. लोकदृष्टीनं लालजी पौर्णिमादेवींचा मुलगा मानला जाईल खरा, पण म्हणून रक्ताची नाती का तुटायची आहेत? तुमच्या एका शब्दानं काही नाही तरी 1.5-2 कोटीच्या जहागिरीचा धनी लालजी होईल. आज एक एक पैसा जोडायला रक्ताचं पाणी करावं लागतंय तुम्हाला. ओलं कोरडं कसं तरी पोटात ढकलून दिवस काढावे लागतात. मग सुखासुखी जर प्रचंड संपत्ती मिळत असली तर श्यामलालला दत्तक म्हणून दिलं तर काय बिघडलं? पण पैशासाठी पोराला दत्तक दिलं तर लोक काय म्हणतील दिवाणजी? लोक काय वाटेल ते म्हणतात, पण लौकिकाच्या खोट्या भासासाठी आपणहून येणाऱ्या गंगेला का पाठ द्यायची बेन? आपण नाही म्हटलं तर दुसरा कोणी दत्तक जाईल. पण पौर्णिमा देवींना दूरचं का होईना एवढंच एक नात्याचं घर आहे, म्हणून इथलाच दत्तक मिळावा अशी फार इच्छा आहे त्यांची. तेव्हा मुलाच्या कल्याणाची खरी कळकळ जर असेल. आवश्यक त्याप्रमाणे स्वर कमी अधिक करून बोलत असताना दिवाणजींनी मुद्दामच वाक्य अर्धवट सोडलं. बेन गप्पच राहिली. तिच्या मनाची अत्यंत ओढाताण होत होती. तिच्या होकारामुळं तिचं पोटचं पोर अत्यंत धनिक होणार होतं. त्यामुळेच पौर्णिमा देवींच्या मांडीवर श्यामलालला दत्तक द्यावं असं तिला वाटे. पण त्याचवेळी श्यामलालच्या भोवती गुंडाळलेलं तिचं नाजूक आतड तुटू लागे. पुढे जाऊन ज्याच्या कर्तृत्वावर तिचा आणि तिच्या 2-3 मुलांचा भविष्यकाळ अवलंबून होता, त्याच जीवाच्या कलेजाला आपणहून दूर लोटणं तिला क्रूरपणाचं वाटे.
पती मरण पावल्यापासून गेल्या 2 वर्षात तिच्या संसारात झालेली ओढाताण तिला दिवाणजी बिहारीलालच्या सूचनेला होकार द्यायला प्रवृत्त करी, तर श्यामलालचा जिव्हाळा तिला नकार देण्याची सूचना करी. तिची ही अस्वस्थ मनस्थिती शेठ बिहारीलालनं जाणली आणि याच अत्यंत कोमल मानसिक अवस्थेत त्यांना अनुकूल उत्तर मिळण्याचा संभव होता. म्हणूनच ते या चर्चेला पूर्णविराम देत म्हणाले, मग चलतो मी. उद्या आपण स्वतःच श्यामलालला घेऊन बंगल्यावर या, म्हणजे पुढचं सारं काही ठरवता येईल. दत्तक विधानाची तारीख वगैरे? पण पण बिन काही नाही. आता अगदी बोलू नका. मुलाचं कोट कल्याण व्हायचा योग आलाय, आता मोडता घालू नका सुमित्राबेन. मी निघतो. उद्या मोटार पाठवीन बरोबर 4ला. समोरच्या तबकातील विडा उचलून त्यांनी लवंग डाव्या हातानं काढून घेतली आणि तोंडात विडा ढकलीत बिहारीलाल निघाले. त्यांच्या मोटारीचा आवाज हळूहळू ऐकू येईनासा झाला. बेन सुन्न मनानं तिथंच बसली होती. अजून तिचा निश्चय होत नव्हता. आपण करतोय ते चांगलं का वाईट हेच तिला कळत नव्हतं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पूर्णिमादेवींच्या भव्य प्रासादातून बेन परतली. बिहारीलालनं स्वतः मोटारीतून तिला आणून पोचवून दिलं. श्यामलाल बरोबर होताच. परतण्याच्या वेळी चमचमीत पक्वान्नाचं जेवण झाल्यामुळे घरी चूल फुंकायचीही गरज नव्हती. शिवाय पूर्णिमादेवींनी मुलाबाळांसाठी फराळाचंही भरपूर दिलं होतं. जहागीरदारांच्या वाड्यातलं ते राजवैभव, नोकरचाकर सारं सारं पाहून बेन पुरती भांभावून गेली होती. आपला लालजी एवढ्या अवाढव्य संपत्तीचा धनी होणार ही कल्पनाच तिला मंत्रमुग्ध करणारी होती. त्या मुग्धावस्थेतच तिनं घरी दिवे उजळले. त्या दिव्याच्या हलत्या ज्योतीत तिला रत्नदीपांचा प्रकाश आढळला. घराच्या तुटक्या छपरातून उतरणारे प्रकाश किरण तिला तेजस्वी हंड्या झुंबरासारखे दिसू लागले. अर्थात हा निर्णय घेताना तिचं आतडं सारखं तुटत होतं. आपण निसर्गाच्या हाकेविरुद्ध वागत आहोत असं तिला वाटलं. पण श्यामलालचं भावी जीवन तिनं क्षणमात्र डोळ्यापुढे उभं केलं आणि मन कठोर करून स्वतःची माया पुसल्यासारखी केली. नित्याप्रमाणे झोपण्याच्या वेळी बेनच्या कुशीत श्यामलाल शिरला. तेव्हा ती म्हणाली, लालजी, मी कुणाची रे? तू माझी. अहं, मी सरोजची, निर्मलची, गिरीधरची. नाही, माझी एकट्याची. तुझीच एकट्याची कशी? मी त्यांची पण मा नाही का? पण सगळ्यांच्या आधी मी आलो की नाही, म्हणून आधी तू माझी, मग बाकीच्यांची, खरं ना?
बेन काहीच बोलली नाही. डोळ्यांच्या कडा तिनं टिपून घेतल्या. लालजीचा हळूच एक मुका घेऊन ती म्हणाली, लालजी, आपण गेलो ते घर आवडलं रे तुला? आवडलं, खूप आवडलं. तिथं किती छान छान रंगाचे पक्षी आहेत आणि टाक्यात मासोळ्या देखील. जमीनसुद्धा किती स्वच्छ. मला वाटलं आरसेच आहेत. पाहिलं की तोंड दिसायचं त्यात. आणि तिथं एक छान पाळणा आहे पितळी दांड्यांचा. आपल्या घरी का नाही ग मा पाळणा? मला खूप आवडतं झोके घ्यायला. रानात वडाचं मोठं झाड आहे ना, त्याच्या पारंब्यांना लोंबकळून मी, मन्नू, नटवर मस्त झोके घेतो आम्ही. पण त्यानं की नाही हाताची आग होते. बेनच्या कुशीत अधिकाधिक शिरत हातानं तिच्या गळ्यातील एक दाणीशी चाळा करीत श्यामलाल म्हणाला. त्याला आपल्याकडे ओढून घेत त्याच्या पाठीवर थोपटीत ती म्हणाली, लालजी, तुला आवडेल तिथं राहायला? हो, खूप. कधी जायचं? लवकरच. तू, मी, निर्मल, सरोज, गिरीधर सगळ्यांनी जायचं ना? अहं, नुसतं तूच. आणि तू? तू नाही येणार? अहं. मग ह्या घरी कोण राहील लालजी? मग मी पण नाही जाणार. तू तिथं नाही आलीस तर मला आंघोळ कोण घालील, जेवू कोण घालील आणि कुणाबरोबर निजेन मी? मला नाही जायचं एकट्याला. बेननं न बोलता पांघरूण अंगावर घेतलं आणि श्यामलालला अधिकच कुशीत ती ओढू लागली. यथावकाश दत्तविधान आटोपलं. सुमित्रा बेनची जागा आता पौर्णिमा देवीनं घेतली. मुलाला एकटं राहणं एकदम जड वाटू नये म्हणून 7-8 दिवस बेन मुलांना घेऊन तिथंच राहिली. पोटच्या पोराला वैभवात लोळताना पाहून एका डोळ्यानं ती हसली, पण दुसऱ्या डोळ्यात मात्र विरहाचे अश्रू होते. अखेर जड अंतःकरणानं त्याचा निरोप घेत ती म्हणाली, लालजी, आज इथंच राहायचं हं. तू म्हणत होतास ना तुला इथं राहायला आवडेल म्हणून. मला कधी परत नेशील मा? लालजीनं विचारलं. लवकरच नेईन हं, पण आज का नाही नेत? आज नाही. आज केवढा मोठा बंगला आहे ना इथं, तिथं तू राहा. इथं सुंदर सुंदर पक्षी आहेत, छान छान फुलं आहेत, राहा इथं. माईंच्या जवळ राहायचं हं तू, आणि मी अधूनमधून येईन. निर्मल, सरोज ते पण येतील. मग मोटारीतून आपण लांब लांब फिरायला जाऊ. मग तू मन्नू कन्हैयाला पण आण फिरायला. बरं, पण राहशील ना इथं? शहाणा आहे हं. आता जाते मी. बेननं दृष्टी वळवली. दरवाजात पौर्णिमा देवी उभ्या होत्या. त्यांच्याही डोळ्यांच्या कडा पाणावल्या. बेन त्यांना दाटल्या स्वरात म्हणाल्या, माईसाहेब, लालजीला आपल्या पदरात घातलंय आता. आपण काही कमी पडू द्यायच्या नाहीत त्याला. पण आईचं आतडं तुटतं म्हणून सांगितल्याशिवाय राहत नाही. सांभाळा त्याला. फार हळवा आहे तो, खूप हूड आहे. एकटं दुकटं कुठं.
बेन थांबली. पदरानं डोळे पुसू लागली. लालजीला पुन्हा एकदा जवळ ओढून तिनं त्याचा एकदा मुका घेतला आणि आपल्या बाकीच्या मुलांना घेऊन ती मोटारीत बसली. सकाळी श्यामलाल जागा झाला तेव्हा त्याला आपण स्वप्नच पाहत आहो असं वाटलं. आईच्या कुशीत झोपून गेल्या 7-8 दिवसात त्यानं अनेक कहाण्या ऐकल्या होत्या. राजाच्या, राजकन्यांच्या, पर्यांच्या, त्यांची मोठमोठाली घरं, मोठमोठ्याल्या बागा, सुंदर कपडे, त्यांचे चमचमणारे दागिने, सारं सारं. आणि त्या आनंदात अनेकदा डोळे मिटून घेतले होते, अनेक स्वप्न पाहिली होती. जे जे कानांनी आतुरतेने ऐकलं होतं, आज ते ते सारं स्वप्न सखीनं आकारास आणलं होतं. कारण श्यामलाल जागा झाला तरीही ते स्वप्न ओसरलं नव्हतं. एका सुंदर राजवाड्यात तो निजला होता. सूर्याची आरक्त किरणं खिडकीतून नुकतीच आत आली होती. त्यामुळे आतील राजवैभवाला अधिकच उजाळा मिळाला होता. एका मोठ्या नक्षीदार लाकडी पलंगावरील मऊ पांढऱ्या बिछाण्यावर श्यामलाल निजला होता. नव्हे, मंचकावर सम्राट पहुडावा अशा ऐटीनं तो पहुडला होता. बाजूला तशाच एका सुंदर पलंगावर एक स्त्री निजली होती. ती आपली आई असावी असं श्यामलालला वाटलं. तिच्या कुशीत हळूच शिरावं म्हणून तो पुढे सरकला आणि तोच ते क्षणिक स्वप्न वितळून गेलं. सूर्याच्या प्रकाशानं उजळलेल्या काचेच्या रंगीबिरंगी तावदानांकडे त्याचं लक्ष गेलं तेव्हा मात्र तळहातावरची गार पाहता पाहता विरून जावी तसे ते रेशमी स्वप्न विरलं. आता त्याला हळूहळू सर्व गोष्टी आठवू लागल्या. बाजूला निजलेल्या पौर्णिमा देवींच्या अनोळखी मुद्रेकडे त्याचं लक्ष गेलं आणि मग आपण परक्या ठिकाणी आलो असल्याचं त्याच्या लक्षात आलं. मा असं म्हणत तो रडू लागला. त्याच्या हुंदक्यांनी पौर्णिमा देवींना जाग आली. त्यांनी त्याला आपल्याकडे ओढून घेतलं. काय हवंय लालजी, का रडताय? मी आहे ना जवळ, असे म्हणत त्यांनी तिला गोंजारलं. पण लालजीचे हुंदके काही कमी झाले नाहीत. काहीतरी हरवलं असल्याची जाणीव प्रथमच त्याच्या अजाण मनात निर्माण झाली. थोड्या वेळानं एका गड्यानं श्यामलालचं तोंड धुवून दिलं. लगेच एक दाई सुंदर कपात केशरी रंगाचं दूध घेऊन आली. कालपर्यंत त्याची आई बेन तिथं होती. तीच दूध आणत होती, पाजत होती, लालजीला आंघोळ घालत होती, जेवू घालत होती. आपल्या मुलाची सेवा करण्याची, त्याचे लाड पुरवण्याची ही शेवटची संधी आहे हे तिला माहिती होतं. पहिल्या दिवशी जेव्हा बेन लालजीसाठी दुधाचा कप घेऊन आली तेव्हा लालजीला अत्यंत आश्चर्य वाटलं. ते दूध आहे हे न जाणता बेनवर विश्वासून त्यानं ते पेय पिऊन घेतलं होतं. त्या दुधाचा रंग, त्याची चव सारंच त्याला नवीन होतं. त्यामुळे बेनला त्यानं हळूच विचारलं, मा, काय आहे ग हे? दूध. दूध? अत्यंत आश्चर्यानं तो उद्गारला. दूध असं असतं? इतकं दाट? आपण घरी पितो ते तर किती पातळ आणि पांढरं असायचं बगळ्यासारखं.
ते गरिबाघरचं दूध होतं लालजी, हे श्रीमंतांचं आहे. श्रीमंताघरचं दूध असंच असतं. पण श्रीमंताघरचं दूध मला कसं प्यायला मिळालं आज? आजपासून तूही श्रीमंत झालास लालजी, जहागीरदार झालास. जहागीरदार म्हणजे? तिकडे बघ. समोर टांगलेल्या पुरुषभर उंचीच्या किमती बिलोरी आरशाकडं बोट दाखवीत बेन म्हणाली. त्यात लालजीचं प्रतिबिंब दिसत होतं. अंगात भरजरी अंगरखा, रेशमी तुमान, गळ्यात मोत्याची माळ. लालजीला त्यात दिसणारं त्याचं प्रतिबिंब अनोळखी वाटलं, हिडीस वाटलं. त्याचवेळी एक दाई बाजूला ऐकत उभी होती. मनात म्हणत होती, भिकाऱ्याला आकस्मिक वैभव मिळालं म्हणजे असंच व्हायचं. आणि तीच दाई आज दूध घेऊन त्याच्याकडे आली होती. त्यानं रागानं खसकन तिच्या हातातील दुधाचा पेला काढून घेतला आणि दूध घटाघट पिऊन घेतलं. आईनं न येता एका मोलकरणीनं आपल्याला आज दूध पाजावं याचा त्याला अत्यंत राग आला होता. तेवढ्यात पौर्णिमा देवीही तिथं आली. लालजीला उद्देशून म्हणाली, लालजी, ही माया, तुला जे काय लागेल ना ते या मायाला मागायचं हं. यापुढे बेन इथं नाही येणार. तुला दूध देणं, आंघोळ घालणं, जेऊ घालणं सारं सारं माया करेल. श्यामलालला या भाषेचा काहीच बोध होईना. कसल्या तरी भयंकर ठिकाणी आपण अडकलो आहोत असं त्याला जाणवू लागलं. क्षणाक्षणाला काळ पुढे पळत होता. कोणत्या तरी अनामिक शक्तीच्या अनावर आकर्षणामुळे तिच्यामागे निमूटपणे जावं तसंच लालजीचं वर्तन होतं. काळाच्या लाटेवर तो तरंगत होता. ती लाट जिकडं नेईल तिकडं जात होता. त्या श्रीमंती वातावरणाला हळूहळू परिचित होत होता, पण मनात रडत होता, कुढत होता, धडपडत होता. पौर्णिमादेवींना वाटलं, नवीन परिस्थितीमुळे हे असं व्हायचंच. काही दिवसांनी आजवरचे जुने संस्कार पुसून जातील आणि लालजी नवीन घराशी समरस होऊ शकेल. श्रीमंतीचे नवीन संस्कार ती लालजीवर करू पाहत होती, पण लालजी मात्र उदास होता. अनेक नोकरांच्या अनोळखी गर्दीत तो भांभावून गेला होता. त्यांच्या ओंघळ मुद्रा त्याला डोळ्यासमोर नकोशा वाटत. मन्नू, कन्हैया, नटवर त्याला हाक देत होते. बंगल्यासमोरील धरणीला मर्यादा घालणाऱ्या या चार भिंतींच्या बाहेर यायला सुचवीत होते. अंगणातील कुंड्यांमधील छोट्या छोट्या सुंदर फुलझाडामधून दूरची वडाची झाडं त्याला दिसत होती. कारंजांमधल्या सप्तरंगी तुषारात त्याला रानातले झरे झिरपे आठवत होते. नित्य परिचयानं सखा झालेला निसर्ग त्याला खुणवीत होता. त्याचं मन सारखं तिकडे ओढ घेत होतं आणि अखेर ती ओढ असह्य झाली अन कुणाला न सांगता तो फाटकाकडे जाऊ लागला.
पौर्णिमादेवींची नजर तिकडं होतीच. श्यामलालला हाक मारून ती म्हणाली, लालजी कुठं निघालात तुम्ही? बाहेर जावंसं वाटतंय माई. आणि एकटेच निघालात? तिनं अत्यंत आश्चर्यानं विचारलं. आणि न सांगता सवरता? थांबा, दिवाणजींना मोटर काढायला सांगते. मोटर कशाला, पायीच जातो मी. छे छे, पायी कुठं बाहेर जात असतात का लालजी? मोटारीत बसून आखीव रेखीव डांबरी रस्त्यावरून जात असताना धूळसुद्धा मुळीच उडत नव्हती आणि त्याला धूळ भरल्या पायवाटेवर बेभान पळत जायचं होतं. ज्याच्यासाठी तो घराबाहेर पडणार होता तेच नाहीसं झालं. त्याला या प्रवासाचा कंटाळा आला. धावत्या मोटारीतून उडी टाकावी आणि कानात वारा भरलेल्या वासराप्रमाणे निसर्गाबरोबर मनसोक्त बागडावं असं त्याला वाटलं, पण ते शक्य नव्हतं. त्याला गुदमरल्यासारखं झालं. गाडीत समोर दिवाणजी बसले होते, त्यांना सांगून श्यामलालनं मोटार परत घ्यायला लावली. गवत कापण्याच्या यंत्रानं समपातळीत आणलेल्या हिरवळीवर श्यामलाल फिरत होता. बागेतील निरनिराळ्या आकृत्यांच्या वाफ्यात रंगीबिरंगी फुलझाडं फुलून आली होती. मधूनमधून बांधलेल्या कमानीवर कृष्णकमळीची वेल आपल्या नाजूक फुलांना कडेवर घेऊन स्वागताची उत्सुकता प्रकट करीत होती. विविध फुलांच्या रंगामुळे जिवंत वाटणारा बंगला वैभव जोपासत दिमाखानं उभं होता. पण या साऱ्यात न रमणारी श्यामलालची दृष्टी भिंतीबाहेरील रस्त्याच्या कडेला संथपणे डुलक्या घेणाऱ्या निंबोळ्यांनी लगडलेल्या कडुनिंबाकडे लागली होती. अशाच निंबोळ्यांच्या भांडवलावर लालजीनं आपल्या मित्रमंडळीत व्यापार सुरू केला होता. त्या झाडानं त्याला अनेक सुखद गतगोष्टींची आठवण करून दिली. तिकडे एकटक पाहता पाहता त्याचं लक्ष एकदम स्थिरावलं. त्याला दिसले भिंतीच्या पलीकडे मन्नू, कन्हैया, नटवर. बंगल्याच्या फाटकाकडे येताना त्याला ते दिसले. त्यांचीही दृष्टी श्यामलालवर गेली, पण ते श्यामलालला ओळखू शकले नाहीत. मग श्यामलालनंच त्यांना हाक दिली आणि धावतच तो फाटकाकडे गेला. तिघेही फाटकात उभे होते आणि दारावरचा नोकर त्यांना आत येऊ देत नव्हता. श्यामलालला पाहताच मुलांनी लालजी अशी हाक दिली. नोकर अदबीनं बाजूला सरकला. लालजी, आम्ही आलो. मुलं आनंदानं ओरडली. या या, आत ये मन्नू, कन्हैया, नटवर, या आत या. स्वतः दार उघडीत श्यामलाल म्हणाला. नोकराकडे बोट दाखवत कन्हैया म्हणाला, हा बुवा म्हणतो आत नाही जायचं. अरे तुम्ही माझे मित्र आहात हे माहिती नसेल त्याला. सारेजण आत आले. हिरवळीवर वर्तुळ करून बसले. पायीच आलात? श्यामलालनं विचारलं. हो, आम्हाला कुठून मोटार, आलो खेळत खेळत. नंतर एका फडक्यात बांधलेला पितळी डब्बा काढीत मन्नू श्यामलालला म्हणाला, हे घे, मानं मुद्दाम दिलंय. मा म्हणाली तुम्ही जाताय ना तर लालजीला हे नेऊन द्या.
नटवरनं विचारलं, ओळख काय आहे यात? काय आहे? डब्बा उघडीत श्यामलालनं विचारलं. गाईचा चीक तुला आवडतो ना फार? हो. केव्हा जाणली गाय आणि काय झालं? गोऱ्हा की कालवड? तू सांग. गोऱ्हा? हो, गोऱ्हाच झाला. लालजी, तुला खूप आवडेल तो. बगळ्यासारखा पांढरा रंग आणि कपाळावर लाल चांद. येशील पाहिला? रानातल्या झऱ्यासारख्या निर्मळ आणि अखंड गप्पा सुरू झाल्या. तिघंही लालजीला रानातील गमती जमती सांगू लागले, एकाहून एक सरस. कानात प्राण ओतून लालजी फक्त ऐकत होता. सारे सांगतात, मात्र आपल्याला सांगण्यासारखं काहीच नाही याची त्याला मनोमन खंत वाटत होती. सांजवेळ होऊ लागली. ज्येष्ठाचे ढग आकाशात दाटलेले पाहून तिघंही घरी परत जाण्यासाठी उठले. श्यामलालनं आपल्या मित्रांना बागेतील सुंदर फुलांची भेट दिली. सांजवेळ झाली म्हणून श्यामलालही परत वळला. पूर्णिमादेवी अंगणात मागेपुढे होणाऱ्या एका मऊ खुर्चीवर बसून आराम करीत होत्या. श्यामलालला पाहून त्या म्हणाल्या, लालजी, कोण मुलं आली होती तुमच्याकडे? माझे मित्र मन्नू, कन्हैया, नटवर. आणि काय खायला दिलं त्यांनी तुम्हाला? गाईचा चीक दिला होता मानं माझ्यासाठी, मला फार आवडतो. तुम्हाला आवडतो तर मला सांगायचं, मायानं करून दिला असता. पण असं दुसऱ्यांनी दिलेलं आता खायचं नाही, समजलं? दुसऱ्यांनी नाही, मानं दिलं होतं. मा मी आहे तुमची आता लालजी. आणि तुम्हाला करमत नसेल तर उद्यापासून मास्तर येतील घरी शिकवायला. तुम्ही आता जहागीरदार आहात, जहागीरदारासारखंच वागायला हवं तुम्ही. आणि आता त्या भिकारड्या मुलांशीही संबंध ठेवायचा नाही. श्यामलालला पूर्णिमादेवीचं बोलणं काहीच कळत नव्हतं, पण आवडलं देखील नव्हतं. ती भाषा त्याच्यासाठी नवीन होती. जहागीरदारासारखं वागायचं म्हणजे काय? आपण जहागीरदार झालो याची त्याला आत्तापर्यंत बऱ्यापैकी जाणीव झाली होती. बेननंही ते सांगितलं होतं. पूर्णिमादेवीही तेच म्हणत होती. नोकर चाकरही त्याच शब्दाचा सारखा उच्चार करीत होते. पण जहागीरदारासारखं वागायचं म्हणजे कसं वागायचं हेच त्याला कळेना. आपले जिव्हाळ्याचे मित्र आले होते, त्यांच्यासोबत गप्पा करत होतो, एकमेकांना मनातलं सांगत होतो. आईनं दिलेला चीक आवडीनं मिटक्या मारीत खाल्ला होता. चार माणसं वागतात तसेच तर ते आपलं वागणं होतं. या जगावेगळं काहीच नाही. मग जहागीरदारसारखं वागायचं म्हणजे काय? जहागीरदार काय माणसासारखे वागत नसतात? त्याला काहीच कळेना, सुचेना. तो सुन्न होऊन तसाच उभा राहिला. हे असं काय होतंय, का होतंय हेच त्याला उमजेना. कसलं तरी असह्य दडपण आपल्या मनावर पडलं आहे. न दिसणाऱ्या कसल्या तरी पाशानी आपण पूर्ण जखडलो आहोत असं त्याला वाटू लागलं. आकाश काळं कुट्ट झालं होतं.
वाऱ्याला वेग चढल्यामुळे गुलमोहर फुलांची पखरण भुईवर करीत होता. एखाद दुसरा टपोरा थेंब जमिनीवर पडू लागला. पौर्णिमादेवी श्यामलालचा हात धरून आत गेल्या आणि थोड्याच वेळात ज्येष्ठाची सर तापलेल्या भूमीला शांत करू लागली. श्यामलाल आपल्या खोलीत बसला होता. त्याची खोली विजेच्या प्रकाशानं पूर्ण भरली होती. पावसाच्या धारा काचेच्या तावदानातून गाळलेल्या प्रकाशात स्पष्ट दिसत होत्या. श्यामलाल त्या सरी पाहत होता. मातीचा धुंद करणारा सुगंध त्याला जाणवला. नेहमीप्रमाणे पावसात जावं, चिंब भिजावं, येरे येरे पावसा म्हणून त्याला आमंत्रण द्यावं असा एक विचार त्याच्या मनात वेगानं निर्माण झाला. पण त्याचे पाय जड झाले. जणू काही त्याच्यातील चैतन्य थिजलं होतं. सामान्य चारचौघा मुलासारखं पावसात भिजणं आता त्याला मुळीच शोभणारं नव्हतं. साऱ्या खिडक्यांची तावदानं बंद करून विजेच्या मंद निळ्या प्रकाशात गरम रग पांघरून जहागीरदारासारखं ऐटीत बसून घरात राहूनच पावसाचा आनंद घेणं आता त्याला शोभणारं होतं. तापलेली धरणी शांत होत होती. मेघाची कृपा मनसोक्त पीत होती. त्या जलधारा पाहता पाहताच श्यामलालच्या घशात दुखू लागलं, हुंदका दाटून आला आणि मग राहावल्यामुळे श्यामलाल रडू लागला एखाद्या सामान्य माणसाप्रमाणे.